साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील रस्त्यालगत असलेल्या गडाख फार्मवर रात्रीच्या सुमारास बिबट्याने पाळीव कुत्र्यावर हल्ला केल्याची घटना घडली असून हा सर्व प्रकार फार्मवर असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बिबट्याने झोपलेल्या कुत्र्यावर हल्ला करत कुत्र्याला फरफटत शेजारील शेतात नेऊन फस्त केले. कुत्र्याचा ओरडण्याचा आवाज ऐकून कामगार जागे झाले व कुत्रा दिसत नसल्याने त्यांनी सी सी टी व्ही तपासले असता त्यात बिबट्याचा कुत्र्यावरील हल्ल्याचा व्हिडिओ कैद झाला. या घटनेमुळे परिसरात बिबट्याची दहशत पसरली असून तरी वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.